hi friends, तर शिवांशला स्कूलमधून आणलं आणि जेवण वगैरे झाल्यानंतर त्याला होमवर्क करायला बसवलं. वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवून झाले होते आणि फक्त सुकायला टाकायचे होते, तर ते काढून घेतले वॉशिंग मशीनमधून आणि गॅलरीमध्ये सुकायला टाकले. आज पाहिजे तसं ऊन वगैरे काहीच पडलेलं नव्हतं, पावसाचंच वातावरण होतं, थोडा थोडा पाऊस येत होता. म्हटलं चला सुकून तरी जाणार हवेशीर. काही दिवसांच्या आधी दोन साड्या मी घेतल्या होत्या, ज्या तुमच्यासोबत मी शेअर केल्या नव्हत्या, तर आज त्या शेअर करत आहे. साड्यांचा मोह काही जात नाही बरं का. तर ही ग्रे कलरमध्ये साडी आहे, खूप छान आहे, कॉटनमध्ये साडी आहे आणि दिसायला खूप छान दिसते नेसल्यानंतर. आणि त्यानंतर दुसरी एक साडी होती, ती आंबा कलरची आहे, कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरचं ब्लाऊज आहे, पदर खूप छान आहे, मोराची डिझाईन आहे त्याच्यावरती आणि पूर्ण साडीवरती बुट्टे आहेत आणि साडीचे काठ खूप मला आवडले, त्याच्यामुळे मी ही साडी घेतली होती. आणि आंबा कलर माझ्याकडे नव्हताच, म्हणून म्हटलं चला चांगली दिसते साडी तर घ्यावी, म्हणून ही सुद्धा साडी घेतली होती, तरी पण छान आहे. दुपारचे साडेतीन वाजले होते आणि चहाचा पण टाईम झाला होता, तर इथे मी माझ्यासाठी चहा ठेवली आणि त्यानंतर हॉलमध्ये बसून चहा पिते. चला भेटू अशाच एका मिनी ब्लॉगमध्ये. बाय.